नमस्कार मंडळी, तर आज मी आषाढ स्पेशल अशा मेथीच्या तिखट पुऱ्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. आता आषाढ महिन्यात सगळ्यांच्याच घरी या पुऱ्या बनवल्या जातात आणि या ज्या पुऱ्या आहेत ना त्या अगदी 7 ते 8 दिवस आरामात टिकतात आणि अशा या पुऱ्या तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता. चला तर मग या पुऱ्या कशा करायच्या ते आपण बघूया. तर आता इथे बघा, मेथीच्या पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला मेथी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि बारीक कापून घ्यायची आहे. शक्यतो अशी पानं पानच घ्यायची. आता एका ताटामध्ये काढून घेते ही मेथी. आता यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. 4 ते 5 चमचे आपल्याला रवा घालायचा आहे. आता हे आधी आपल्याला हातानेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे आणि या ज्या पुऱ्या आहेत ना ते 7 ते 8 दिवस अगदी आरामात टिकतात. ते सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा, याने फ्लेवर छान येतो. पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा आपल्याला सफेद तीळ घालायचे आहे. तीळ तुम्ही जरूर घाला, त्यामुळे पुऱ्या छान लागतात. 1 चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे आणि तो असा हातावरती क्रश करून आपल्याला यामध्ये घालायचा, म्हणजे पुरीला जो आहे ना फ्लेवर छान येतो. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे. आता हे सगळे मसाले यामध्ये एकजीव करून घ्यायचे आधी आणि नंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे कडकडीत असं गरम तेल घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे कडकडीत असं गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि आधी चमच्याने व्यवस्थित हे मिक्स करा, कारण गरम आहे ते. आता इथे बघा, थोडंसं थंड झालं ना की हातानेच हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तेल जे आहे ना ते सगळीकडे असं एकसारखं लागलं जाईल. आता यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील अशी बारीक चिरून घालू शकता. बघा, आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे बघा असा छान घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे हे पीठ आपल्याला एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. इथे बघा आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता परत एकदा आपल्याला हे पीठ छान असं मळून मळून घ्यायचं. छान असं पीठ मळून घेतलं ना की पुऱ्या पण आपल्या छान अशा टम्म फुगतात. आता या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे. आता काय करायचं, पोळपाटावर थोडंसं पीठ टाकायचं आणि हा जो गोळा आहे ना तो आपल्याला जाडसर असा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे पुऱ्या पण आपल्या छान अशा फुगतात. इथे बघा जाडसरच अशी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. ही बघा अशी खूप पातळ नाही लाटायची. आणि मग आपल्याला वाटीने असं कट करून घ्यायचं, जेणेकरून एकसारख्या पुऱ्या होतात आपल्या. हे बघा या पद्धतीने आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. आता या पुऱ्या मी तळून घेते.
तर आता आधी काय करते, सगळ्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या कट करून घेते, म्हणजे एकदा तेल तापलं ना की सगळ्या पुऱ्या अशा पटापट होतील.
आता इथे तेल तापलं की नाही बघूया. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या टाकून बघू. आता पुरी टाकल्यानंतर लगेचच त्याला झाऱ्या लावायचं नाही, अशी पुरी आपोआप वर येते आणि त्यावरती असं तेल सोडायचं. गॅसची आच आपल्याला आता मीडियम ठेवायची आहे. ते बघा छान अशी पुरी टम्म फुगलेली आहे. आता ही पुरी काढून घेते. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता दुसरी पुरी देखील करून दाखवते. एकदा तेल तापलं ना की गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे आतपर्यंत पुऱ्या छान तळल्या जातात. आणि वरनं असं तेल सोडायचं. हे बघा ही पुरी देखील मस्त अशी टम्म फुगलेली आहे.
तर इथे बघा, १ वाटी गव्हाच्या पिठापासून जवळजवळ 25 पुऱ्या झालेल्या आहेत. मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तर या आषाढात तुम्ही देखील या मेथीच्या पुऱ्या नक्की करून बघा आणि तुमच्या पुऱ्या कशा झाल्या ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा.